मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Uddhav Thackeray होणं सोपं नाही असा उद्घोष करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या निष्ठावंत शिवसैनिकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या निष्ठावंत शिवसैनिकांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री श्री उद्धव ठाकरे यांच्यावर वाढदिवसानिमित्त अभीष्ट चिंतनाचा वर्षाव केला. शिवसेनेचे नाशिक महानगर संघटक श्री देवा जाधव आणि सातपूरचे विभाग प्रमुख श्री वैभव ढिकले यांनी सातपूर विभागातर्फे मुंबई येथे जाऊन श्री उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा दिल्या. तर सातपूर येथे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी एकत्र जमले आणि श्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आनंदोत्सव साजरा केला. यावेळी शिवसेनेचे नाशिक उपमहानगर संघटक श्री किशोर निकम, ज्येष्ठ शिवसैनिक जी एस सावळे, विभाग संघटक योगेश जाधव, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, राजाभाऊ नागरे, शोभाताई दोंदे, रेखाताई नंदू जाधव, युवा शिवसैनिक गौरव जाधव, तसेच परशुराम शिंदे, सुनील मौले, साहेबराव जाधव, विजय वाडेकर, कैलास बाविस्कर, हिरामन घोडके, रमेश धात्रक, जगदीश रायते, बाळासाहेब रायते, भास्कर बंदावणे, तुकाराम मोराडे, अर्जुन धोत्रे, सुरेश चोथे, नरेश सोनवणे, सौ वृषाली सोनवणे, गोकुळ तिडके, अशोक पारखे, विजय बुरकुल, सुदाम भावले, संतोष पवार, लखन कुमावत, मनोज चव्हाण, आनंद दिघोळे, प्रशांत दैतकार, योगेश जाधव, किरण बडे, सागर कोथमिरे, किरण निगळ, विनोद घरटे, रणजित हिंगमिरे, हर्षल काळे, विशाल बदरगे, विनोद घरटे, प्रवीण इंगवले, हर्षल आहेर, मयूर जुनरे, अमोल दोडके, सनी पुंडे, विशाल शुक्ला, अलका गायकवाड, मंदा देवकर, शोभा पवार, अक्षय गांगुर्डे, अमोल नाडे, तुषार पवार, श्याम फर्नांडिस आदी उपस्थित होते. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.